नारायणगाव एक अतिशय महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याचा कौल ज्या बाजूने असतो त्या बाजूचा खासदार ठरला जातो असं लोकांचं म्हणणं आहे. मग या नारायणगावच्या लोकांच्या मनात काय चालू आहे ते पाहण्यासाठी सध्या आपण नारायणगाव या शहरात आलेलो आहे. खूप मोठं आणि सुंदर असं शहर हे नारायणगाव आहे. आपण पाहतोय की आपण सध्या स्टँडच्या एरियात आहे. काही लोक या ठिकाणी बसलेले आहेत. सकाळ सकाळ लोक भरपूर आहेत. तर आपण त्या लोकांना त्यांच्या मनात काय चालू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. हो, नमस्ते सगळ्यांना, नमस्कार म्हणलं.
नमस्कार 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 सर, बोला.
काय सगळे इथलेच का?
नाही, कोणी बाहेरचे, कोणी इथले आहेत.
इथले म्हणजे ह्या तालुक्यातले वगैरे?
हा, महाराष्ट्रीय आहे.
बरं बरं बरं. काय आता लोकसभा आली, कुणाच्या बाजूचं पारडं जड वाटतं?
हा.
एका बाजूला आढळराव आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत.
हं.
काय वाटतंय लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या मनात काय आहे?
आम्ही तर कामगार लोक आहेत, आम्हाला काय कळत नाही ते. मला तर ते काही काही लोक काय विचार करते आणि काय नाही करते, मग आपल्याला सांगते तेव्हा कळतं जे तिथे ग्रुप आहे ते.
तर काय जास्त चर्चा कोणाची होती?
आम्हाला कोणीच सांगते जरा.
कोल्हेची होती. या काय वाटतं तुम्हाला, आता लोकसभा आली, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव आहेत.
आम्हाला कळत नाही साहेब, काही माहीत नाही ना.
हा, काय दबाव बिबाव आहे का कोणाचा इथं? नाही ना? का हो, तुम्ही पण इथले का?
हा हो, इथले.
काय कोल्हे साहेब का आढळराव, कोणाची हवा जास्त वाटते?
हा, इथं कोल्हे साहेबाची.
बर, मोठा तालुका आहे तुमचा, मेन तालुका आहे. हा तालुका ज्या बाजूने आहे त्या बाजूचा खासदार नेमला जातं, खरं आहे काय?
हा, खरं आहे, खरं आहे.
हर गोष्टीला विचार करून बघितला, आता त्याच्यासाठी विचार केला पाहिजे ना.
बर.
हर गोष्टीला विचार केले आपण, आता त्याच्यासाठी विचार केला पाहिजे.
हम्म हम्म
एक ते चांगले काम बी भारी केलेले,
कोल्हे साहेबाचं.
हम्म. बर, कोणी केलं?
काम बी भारी करते मग. हा, आता थोडं काम जे कोल्हे साहेबांनी जे केले ते जरा भारी केले, त्याच्यामुळं आम्हाला काय वाटतंय थोडा जरा आपण सगळ्याकडेच फिरून बघितलो आपण.
कोणी केलं काम? हा हा बर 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 बर.
हं? आता यांच्याकडे बी फिरावं, कोणाचंही चांगलं व्हावं.
काय लीड मिळेल का ह्या तालुक्यात कोल्हे साहेबांना?
हा, मिळेल ना.
तुम्हाला काय वाटतंय,
आम्हाला काय लीड भेटन ना
कुणाला लीड भेटेल?
कोल्हे साहेबला.
काय दचकायचं नाही म्हणा, का लोकशाही आहे, बेधडकपणे बोलायचं. हा, कुणाला भेटेल लीड मग?
बरोबर आहे ना. कोल्हे साहेबला.
बर, काय वाटतं,
कोल्हे.
कोल्ह्यांनाच भेटणार.
का बरं कोल्हे साहेबांना भेटेल असं का वाटतं? इथे ह्या बाजूला कोल्हे साहेबांचा का हवा आहे जास्त?
गरीबावर चांगलं आहे म्हणून, गरीबा कामगारावर चांगलं आहे म्हणून.
हा हा
हे बघ आता थापी, हा हे बघ, हे असे सामान घेऊन फिरतो आम्ही, तर थोडं काहीतरी फायदा असेल म्हणून तर आम्ही विचार करतो ना.
बर बर. हा हा बरोबर. सहमत आहे का गरिबांवर लक्ष आहे त्यांचं असं म्हणतात?
आमच्या काय आम्हाला काही दुसऱ्यांचं काही नाही, आमचं आम्हाला कोल्हे कोल्हे आम्ही कोल्ह्यांना मत देणार.
बाबा थांबा की दोन मिनिट. आता आलोय तुमच्या भागातला सर्वे करतोय, काय चालू आहे लोकांच्या मनात? एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव आहेत.
आढळराव पाटील आहे.
का बरं आढळराव पाटील का चांगलं काम करतात?
चांगलं काम करते ते.
आणि कोल्हे साहेबांकडं का आता मायनस का, म्हणजे तुमच्या मनात मायनस का आहेत ते?
आपल्या डोक्यात नाही बसत ते.
नाही बस. <laughs> तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, आपण नगर भागाचे.
बर, नगर. बर, नगर भागात कुणाची हवा?
गडाख.
हा,
शंकर गडाख.
बर चला असू दे, शंकर बाबा. लोकसभा आली की होय, पेपर वाचताय, भविष्य वाचताय तुम्ही तर. आता ह्या दोघांच्या पैकी कोणाचं भविष्य आहे?
तोपर्यंत इकडे इकडे जाऊन तर माझं होऊन द्या, मला भविष्य बघून द्या माझं, तुम्ही इकडे बघा तर तुम्ही इकडे बघा.
अहो फक्त हा, अहो ह्या दोन उमेदवाराचं काय भविष्य आहे सांगा की, कोणाचं भविष्य चांगलं आहे या दोघात?
काय आम्हाला काय फायदा नाही कुठल्या उमेदवार.
हा, काय फायदा नाही कुठल्या उमेदवार.
सॉरी.
हो काका नमस्ते. लोकसभा आली काका, आता आढळराव पाटील की कोल्हे साहेब, कोणाचं पारडं जड वाटतंय?
कोणी येऊन त्याचा आता लगेच काय सांगते ना मला,
आणि पारडं जड कोणी यायचं नाही, लोकांचा कौल कोणाकडे जास्त वाटतोय?
ते तुम्हीच अंदाज घ्या.
तुम्ही सांगितल्यावर अंदाज येईल की.
नाही, तुम्ही अंदाज घ्या.
बर चला असू द्या. काय वाचताय?
काय नाही, टाइमपास बघ.
बर, काय आम्ही सर्वे करतोय, एका बाजूला आढळराव आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, जास्त कोणाची हवा वाटते?
काय चालले आपण ह्या भानगडीत नाही, आपलं काम बरं ना आपण बरं.
तर काय तरी मनात असेल की आता.
काय नाही, काय नाही, फक्त वाचायचं आणि घरी बसायचं, खायचं.
हा बर
काय नाही काय.
चला, या बाजूला झालं, रस्त्याच्या पलीकडे या, या पुढं. नारायणगाव हे खर तर मोठा तालुका आहे. या तालुक्यात जनतेचा कौल ज्या बाजूने असेल त्या बाजूने खासदार होतो असं म्हणलं जातं. काही लोकांनी अमोल कोल्हेंच्या बाबत प्रतिक्रिया दिल्या तर काही लोक तटस्थ आहेत त्या बाजूला. गाव कुठलं तुमचं? नारायणगाव.
हा,
लोकसभा आली का आता कसं हो, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने वाटतं ह्या भागात?
कोल्हे साहेब, कोल्हे साहेब.
का बरं कोल्हे साहेबांचं सगळे नाव घेतात?
काय घेताय तर तुम्ही पण पत्रकार लोक आहे, तुम्हाला पण माहिती आहे ना काय घेतायत.
हा हा, नाही आम्ही अंदाज काढतोय पुढच्यांचा, काय लोकांच्या मनात काय.
बरेच गद्दारी, महागाई, मोदींचे शब्द फिरलेले आहेत.
हम्म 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 संसदेत तुमची प्रश्न ठामपणे मांडतात का कोल्हे साहेब?
कोल्हे साहेबच मानतायत.
बर.
15 वर्ष तर आम्ही काही जास्त काही ऐकायला पण नाही आलेलं.
हम्म हम्म
कदाचित तेव्हा मीडिया नसेल दाखवायला, पण आता सध्या तर आहे.
हम्म बर बर. एकंदरीत तालुक्याची लोकसंख्या किती आहे, काय अंदाज आहे का?
लोकसंख्येचं नाही सांगता यायचं मला.
लीड कोणाला भेटेल?
अमोल साहेब.
भेटेल. <laughs> चला असू द्या. काय काय वाटतं बाबा, आता खासदारकी आली की कोल्हे साहेब आहेत, आढळराव पाटील आहेत, काय कोणाचा जनतेचा कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
हां, बरं. कोल्हे.
हा, कोल्हे साहेब.
कोल्हे.
आढळराव होते ना खूप दिवस खासदार होते, मग त्यांचं पण पार्ट नाही वाटत का ह्या भागात?
अहो, पण आढळरावनी इकडं तिकडं पळापळी केली, त्याच्यामुळं खेळ झाला.
लोक नाराज आहेत ना त्यामुळे.
लोक नाराज आहे.
चिन्ह बदललं आता त्यांनी, त्यांचं पक्ष बदलला असं वाटतंय ना, मग त्याच्यामुळे लोक नाराज आहेत का?
वाटतंय ना. 100% नाराज आहे.
बर, लीड कोणाला भेटेल तुमच्या तालुक्यात?
कोल्हेलाच भेटेल.
कोल्हेंना लीड भेटेल. मतदानाचा अधिकार आला का?
नाही.
नाही आला.
नाही.
किती वय?
18.
यायला पाहिजे ना.
अजून मतदान काढलं नाही कार्ड.
बरं बरं, काढलं नाही. चला असं ह्या बाजूला गर्दी आहे, या ठिकाणी गर्दीचा विषयच नाही काय, भरपूर लोक आहेत. ओ काका नमस्ते, बसू का एक मिनिट?
काय आम्ही काय करतोय, लोकांच्या काय मनात चालू आहे ते बघतोय. एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत. लोकांचा कौल कोणाच्या बाजूने जास्त वाटतोय?
इथं गावचा उमेदवार आहे ना, अमोल कोल्हे गावचा उमेदवार आहे. इथं गावचा उमेदवार असल्यामुळे त्याच्या बाजून कौल राहणारच ना.
हम्म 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 की तालुक्यात किती लोकसंख्या किती आहे, अंदाज आहे का तुम्हाला? काय लोकसंख्या बऱ्यापैकी मतदान कोणाला होईल?
3-1 लाख असेल मतदान असेल 3 एक. बरं, इथं बाबा अमोल कोल्हे होईल ना, स्थानिक उमेदवार
संसदेत त्यांनी प्रश्न व्यवस्थित मांडलेले आहेत का?
मांडलेत ना, काय
बर, त्याबद्दल जनते खुश आहे का ह्या सगळं त्यांच्या कारकिर्दीबद्दल?
आहेत ना, खुश आहेत ना. काय
आढळराव बद्दल का नाराज आहेत?
काय आता नाराज काय सांगताय आता त्यांचं एवढं सांगणार
बर, काय वाटतं तुम्हाला?
नाही. स्थानिक नाही, कर्नाटक. स्थानिक.
कर्नाटक आहे का? बरं बरं. काय काय वाटतं, एका बाजूला अमोल कोल्हे आहेत, एका बाजूला आढळराव आहेत, कोणाचं पारडं जड वाटतं?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे संसद रत्न पुरस्कार आहे आणि आम्ही आळ्याफाट्याचे.
हो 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 हो.
आम्ही आमच्या कोणी ना 90% अमोल कोल्हे चालणार.
आळेफाटा म्हणजे ह्या तालुक्यात येते का? तालुक्यात. बर बर.
अमोल कोल्हे. आणि सगळे शरद पवारचे पुण्य आहे या तालुक्याला.
हम्म
सुजलम सुफलम शरद पवारनी केलेले आहे.
हम्म
शरद पवारनी जो दगड उभा केला असं ना तरी त्याला जनतेने निवडून दिले असं.
हम्म. अजितदादा पवार साहेबांपासून विलग झाले, लोकांना आवडले का ते?
नाही, नाही आवडलं, चुकीचं काम आहे ते.
चुकीचं काम केलं. चला, व्हिडिओ कुठल्याही पद्धतीने एडिट करायचा नाही, कारण या बाजूला अमोल कोल्हेंच्या प्रतिक्रिया जास्त येतात, लोकांचा गैरसमज व्हायला नको. कुठल्याही प्रकारे एडिट करायचं नाही, थांबवायचं नाही व्हिडिओ आहे अशा आपण प्रतिक्रिया घेऊ. या बाजूला या. ओ काका, झालाय का फोन तुमचा?
का हो?
काय आता आढळराव आहेत एका बाजूला, कोल्हे साहेब आहेत, खासदारकीला कुणाचं पारडं जड वाटतंय?
अ?
खासदारकीला पारडं कुणाचं जड आहे?
आता काय सांगता येतं आता कोणचं काय येतं काय नाही, त्यांचं त्यांनाच माहीत असं.
तरी पण त्यातले त्यात काय विषय?
तसं काय नाही सांगता येणार आम्हाला.
तुमच्या मनात कोणाबद्दल सहानुभूती किंवा ओढ कोणाबद्दल आहे दोघांपैकी?
आमच्या बघ ते इकडं अरे आहे बुवा आपलं कोल्हे.
कोण? कोल्हे साहेब आहेत. बरं, चला असू द्या. थोडं थोडं का होईना पण उत्तर मिळलं मला त्यांच्याकडून. का हो, तुम्ही स्थानिक आहेत का? स्थानिक आहेत का तुम्ही?
नाही, मी बाहेरच आहे.
कुठलं आहेत तुम्ही?
कल्याण, कल्याण,
कल्याण, मुंबई कल्याण. ते तिकडं कुणाची हवा आहे आता?
मुंबई कल्याण. तिथे BJP.
Mahayuti का विकास आघाडी?
आपला महाविकास आघाडी, म्हणजे BJPची आहे तिथे हवा.
बीजे महायुती म्हणायचं.
महायुती.
बरं, चला असू द्या. या इकडं, इकडं काही लोक बसलेले आहेत, या लोकांना आपण विचारू की त्यांच्या मनात काय चालू आहे. नारायणगावमध्ये सध्या आपण जनतेच्या प्रतिक्रिया बघतोय. आणि ओ नमस्ते, नमस्ते, तुम्ही इथलेच का सगळे? बर बर, स्थानिक नारायणगाव रहिवासी. बर, काय आता आम्ही काय करतोय, लोकांच्या मनात काय चालू आहे बघतोय. एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव पाटील आहेत. नारायणगाव ज्या दिशेने असेल त्या दिशेने खासदार पक्का होतो. आता ह्या वेळेस नारायणगावकरांच्या मनात काय चालू आहे?
यावेळेस नारायणगावाच्या वेळेस अमोल कोल्हे.
बर,
अमोल कोल्हेच निवडून येतील.
का बरं अमोल कोल्हे का?
त्यांची चांगली कामं आहे यावेळेस. 5 वर्ष ज्या 10-15 वर्षाच्या आढळरावांना काही जमलं नाही, त्यांनी हे 5 वर्षात करून दाखवलं. शेतकऱ्यांचे प्रश्न चांगले संसदेत मांडले. हे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे स्थानिक हे जे आमदार आता एकजूट झालेत अजित पवारांचे, ह्यांनी सगळ्यांनी हे अमोल कोल्हेला पहिले ह्या सांगत फिरकूनच दिलं नाही. जे काही पाहिजे ते आमच्या आमदारांतर्फेच की आमचा निधी पडला पाहिजे, त्याच्यामुळे ह्या खासदारांना, त्याच्यामुळं खासदारांना फक्त विषय एक शोकांतिका आहे का खासदार साहेब फिरले नाही फिरले नाही, पण याच्या मागे हे जे 5 खासदार आहे, 4 आमदार, हेच कारणीभूत आहे.
पण ऐका ना, एका बाजूला तर तुम्हीच सांगता की सगळे महायुतीचे आमदार एका बाजूला आहेत, कोल्हे साहेब एकटे पडतात ना हो, मग असं होतंय ना ह्याच्यात.
पडू द्या तरी पण अमोल कोल्हे निवडून येणार.
जनता एका बाजूला, नेते मंडळी एका बाजूला, असं आहे का?
नाही असं
जनता, सामान्य जनता एका बाजूला आणि
सामान्य जनता एका बाजूला आणि
कारण ज्या अर्थी तुम्ही 4 महायुतीचे आमदार म्हणताय आणि एका बाजूला कोल्हे साहेब पण निवडून येत आहे म्हणताय, मग असं चित्र असेल तरच येणार ना? काय स्थिती आहे?
नाही येणार, निवडून येणार.
बर, काय सहमत आहे का तुम्ही ह्यांच्या बोलण्यात?
हा, अमोल कोल्हे.
बर
अमोल कोल्हे निवडून येणार.
बर, संसदेमध्ये कसे प्रश्न मांडलेत त्यांनी? लोक इथल्या लोकांचे प्रश्न मांडले, लोक खुश आहेत का यावर?
आहेत ना खुश. अभ्यासू एक व्यक्तिमत्व आहे ते सर्वात महत्वाचं म्हणजे.
पण निलंबन पण केलं ना काहीतरी त्यांचं, कशामुळे झालं काय?
मग निलंबन म्हणजे ते हेच ना, मग लईच प्रश्न मग डोक्यावर चढ व्हायला लागल्यामुळं त्यांनी निलंबन केलं.
बर,
भाजप सरकार तसं एवढं काही शेतकऱ्यांच्या धोरण नाही त्यांच्याकडे शेतकऱ्यांचं. त्याच्या
बघा, आपण सकाळ सकाळ ना नारायणगावच्या स्टँडवर आलेलो आहे आणि नारायणगावच्या स्टँडवर अनकट कुठल्याही पद्धतीने फोर्सली एखादा व्हिडिओ कट करून करायचा नाही, तर जिथून स्टार्ट झालाय स्टार्ट टू एंड आहे असा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. काय वाटतंय, एका बाजूला आढळराव आहेत, एका बाजूला कोल्हे साहेब आहेत,
नाही बोलते बोलते कोल्हेजी नाही नाही नाही,
काही म्हणतात म्हणून आहे का? नाहीतर आढळराव म्हणत असायचे ना, यांनी सांगितलं म्हणून म्हणायचं असं आहे का काय?
कोल्हेजी आमचे नारायणगावचे आहेत, त्याच्यामुळे आमच्या त्यांना सहभाग आहे.
बर, एक शेवटचा मला तुम्हाला प्रश्न, लीड किती भेटेल नारायणगाव मध्ये, अंदाज काय?
1 लाख जुन्नर तालुक्यातून.
लाखाच लीड भेटेल जुन्नर तालुक्यात. बर, तुम्ही तुमचं कुठलं गाव? कर्नाटक. अरे परत आला तुम्ही इथं तर या बाजूला या. इकडे आहेत हे आहेत का लोकलच आहेत का? बर, लोकलच आहेत इथं. तुम्ही इथलेच का?
सरपंच
अहो सगळ्यांचे घेतो की तुम्ही बोला की आधी.
काय बोलायचं बोला.
अहो मी विचारतो की एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव आहेत, लोकांच्या मनात नक्की काय चालू आहे? कुणाचं पारडं जड वाटतंय लोकांना, कौल कुणाकडे आहे?
लोकांच्या मनात संभ्रम आहे, अजून काही सांगता येत नाही दोघांच्या.
बर
बटन दाबेपर्यंत गॅरंटी नाही की पुढचे उमेदवार कुठे जातील, त्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम आहे सध्या तरी.
बर बर बर, खरं आहे का हे म्हणतात ते खरं आहे का?
ते म्हणतात की लोकांच्या मनात संभ्रम आहे.
नाही, संभ्रम जरी असला तरी नारायणगावकर ही नारायणगावकरांच्या मागे उभे राहतील.
पटतंय का तुम्हाला? बर.
हा, कारण नारायणगाव म्हणून आज आमच्याकडं अमोल कोल्हे खासदार म्हणून जाणार असतील आणि ते जर आमचे भूमिपुत्र असतील तर नारायणगावकर नक्की उभे राहतील याच्या मागे.
किती लीड मिळेल?
लीड चांगल्या पद्धतीने मिळेल, चांगल्या पद्धतीने.
चांगल्या मताने लीड मिळेल म्हणते तिथे कोल्हे साहेबांना.
भेटेल.
हा, तुमचं कुठलं गाव आहे?
हो. नारायणगाव.
हेच आहे का?
हो.
बर. लोक खुश आहेत का त्यांच्यावर?
हो.
कोल्हे साहेबांवर खुश आहेत?
हो.
पण आढळराव पाटील खूप वर्ष खासदार होते, भरपूर एक्सपिरियन्स आहे त्यांना, अनुभव आहे, काहीतरी गुगली टाकतील की ते?
नाही, आता राजकारणात गुगल्या भरपूर पाहिल्या या 5 वर्षात आपण सगळ्यांनीच पाहिल्यात नाही का. गुगल्या कोण कुठून कोण कुठं जाते याचा भरोसा नाही.
साधारण मी ज्या पद्धतीने आता लोकांना प्रतिक्रिया घेतोय त्या लोकांचं असं म्हणणं येतं की सामान्य लोक एका बाजूला आहेत आणि नेते मंडळी एका बाजूला आहेत. काय वाटतं तुम्हाला?
फॅक्ट आहे ना.
फॅक्ट आहे का ती?
हो, आता आमच्याकडे तर सगळीच एकत्र झालीत.
हा
म्हणजे प्रमुख उमेदवार किंवा प्रमुख दावेदार आहेत आमदार पदाचे, ती एकाच पक्षात दिसतात सगळे आम्हाला.
हा बर
हा, आणि सर्वसामान्य लोक एका बाजूला आहेत.
बर.
हा, शिवसेनेला मानणारा इथं वर्ग होता.
सामान्य लोक एका बाजूला आलेत म्हणतायत.
साहेब, आजच मुंबईवरून आलोय मी.
बर.
गावचा नाही इकडचा.
तुम्ही कुठलेत मग?
मुंबई.
तुमच्या इकडची हवा सांगा काय चालू.
हवा नाही, आपलं कामधंदा करणारा माणूस आपण.
बर, तुम्ही कुठले?
इथलंच आहे.
काय वाटतं तुम्हाला? प्रश्न तर माहिती आहे तुम्हाला.
गावाने आमच्या सपोर्ट बा अमोल कोल्ह्यांनाच केलेला आहे तसा भूमिपुत्र म्हणून, त्याच्यामुळे आम्ही काय अमोल कोल्ह्यांच्याच बरोबर आहे.
बर बर बर. अमोल कोल्हेंच्या बरोबर आहेत सगळे म्हणतायत.
गाव म्हणून सगळेजण पाठिंबा दिलेला आहे, पण काय झालं आहे,
गाव म्हणून नाही, ठीक आहे, तुम्ही गाव म्हणून पाठिंबा दिला, पण आजपर्यंत त्यांनी जे काम केलं संसदेत, प्रश्न मांडले, लोक यावर खुश आहेत का?
100% खुश आहेत.
असं म्हणतात की मी मुद्दाम तुमच्याकडे येतो, असं म्हणतात की कांद्याचा प्रश्न मांडला म्हणून त्यांचं निलंबन झालंय, खरं आहे काय?
ते मागं झालं होतं ना कांद्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न. आता बिबट सफारीचा, हो, बिबट सफारीचा जो विषय होता आपल्याकडे,
सुप्रियाताई आणि त्यांना दोघांना निलंबित केलं, लोकांच्या आहे का मनात ते? आणि
शेतकऱ्यांच्या मनात निश्चित स्वरूपात असणार. आजही पाहिलं तर गुजरातला एक्सपोर्टला कांद्याला निर्यात देतात आणि महाराष्ट्राच्या बाबतीत कायमच आज धोरण मोदी सरकारने या 5 वर्षात अवलंबलंय. कितीतरी उद्योग बाहेर गेलेत. या सगळ्याचा गोष्टीचा इम्पॅक्ट आहे. सरदार वल्लभभाई पटेल जे स्वातंत्र्य सैनिक होते, जे आपले गृहमंत्री होते, त्यांचा पुतळा उभा राहू शकतो, परंतु छत्रपतींचा पुतळा मात्र आपल्याकडे 2014 पासून आजही उभा राहत नाही. ही शोकांतिका आहे आणि या गोष्टीचा मतदानावर 100% परिणाम होणार. कारण महाराष्ट्राच्या बाबतीत जे त्यांनी धोरण धरलंय ते आकसाचं आहे आणि ते धोरण जर त्यांनी धरलं नसतं तर कदाचित वेगळा इम्पॅक्ट.
100% हा.
आज जे काही आज सर्वे तुमचे सगळे सर्वे सांगतात की जे मागच्या वेळेस 42 जागा होत्या ते आता तेवढ्या भाजप किंवा भाजपच्या आघाडीला येणार नाहीत.
भाजपावर लोक नाराज आहेत असं दिसतंय उद्या.
100%.
काय कारण आहे?
त्यांचा महाराष्ट्रात परी असणारा द्वेष किंवा त्यांनी जी वागणूक दिली महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राची गळचेपी होणार नाही.
हा हा
महाराष्ट्राचं वैचारिक बैठक खूप वरच्या लेवलची आहे. महाराष्ट्र हा देशाला दिशा देतो
बरोबर.
आणि महाराष्ट्राप्रती त्यांनी जी काही भूमिका मांडली किंवा प्रत्येक वेळी जो काही हे करतात ते मग महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर न्यायचे. आज छत्रपतींचं स्मारक 14पासून त्यांनी प्रलंबित ठेवलं आहे, ती एक अस्मिता आहे महाराष्ट्राची.
या सर्व गोष्टीमुळे बीजेपीवर नाराज लोक, ह्याचा परिणाम मतावर होईल असं वाटतं.
100%, 1000% होणार.
चला, मतावर परिणाम होईल, भाजपावर लोक नाराज आहेत. बाबा काय म्हणताय तुम्ही? कुठलं गाव आहे तुमचं?
हे नारायणगाव.
काय कोल्हे साहेब आहेत, आढळराव पाटील आहेत, काय लोकांच्या मनात चालू आहे इथं?
तुतारीची नाही या टायमाला.
कसे काय तो तरी साहेबांचा, पवार साहेबांचा इफेक्ट होईल का इथं? किती लोक मानणार आहेत तिथं?
बरोबर मानणार आहे, बरोबर आहे.
पवार साहेबांना मानणार वर्ग आहे का इथं?
आहे ना मग.
बर, का बरं पवार साहेबांना का मानतात?
तुतारी काय ते शेतकऱ्यांचा प्रश्न तो लावून धरतो कदम संसदेत ना ते.
बर बर,
आणि यंग माणूस आहे.
त्याच्यामुळं.
हा.
तुमचं कुठलं गाव?
शिरोली, जुन्नर हाच तालुका.
बर, म्हणजे हीच तालुका आहे ना? आता आढळराव आहेत एका बाजूला, अमोल कोल्हेजी आहेत एका बाजूला. काय वाटतंय लोकांच्या मनात काय चालू आहे?
लोकांच्या मनात नाही पण आमच्या मनातलं सांगतो, अमोल कोल्हे यायला पाहिजेत.
काय? बर.
त्याचं कारण असं आहे का माणूस शिकलेला आहे सगळ्यात महत्त्वाचं, बरोबर.
हम्म हम्म
जो आमचे प्रश्न संसदेत मांडू शकतो.
हम्म
15 वर्ष मी स्वतः 2014ला माझं वोटिंग होतं, मी यांना दिलं होतं, आढळराव पाटलांना दिलं होतं. पण संसदेत 2% हजेरी असणारा माणूस कशाला पाहिजे आम्हाला, जो आमच्या स्वतःचे प्रश्न तिथं जाऊन मांडू शकतो.
हम्म हम्म पण तुमचे प्रश्न मांडल्यावर निलंबित पण केलं तर असं काहीतरी आहे ते लोक सांगतायत, खरं आहे का ते?
आम्हाला लोकांना झालेलं ना, झालेलं निलंबितही केलं होतं त्यांना.
काय प्रकार झाला तो?
कांद्याचा प्रश्न मांडला संसदेमध्ये, यांचं म्हणणं आलं यांनी संसदेत गदारोळ केला.
हम्म हम्म
पण जर आमचा प्रश्न मांडणं हा गदारोळ असेल तर आम्हाला असा माणूस पाहिजे, बरोबर का, जो आमचे प्रश्न तिथं मांडेल.
हम्म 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 हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा तालुका निष्ठावंतांचा आहे, बरोबर.
हम्म
हे सगळे शरद पवारांच्या मागे उभे राहणारे माणसं आहेत तिथं.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं आमचे असतील इथं तुम्ही जर बघितलं जुन्नर आंबेगाव सगळ्यात जास्त शेतीचा तालुका आहे, शेती करणारे लोक आहेत.
हम्म आहे, बरोबर आहे. हम्म
जरी आम्हाला बाजारपेठा जवळ आहेत, सगळ्या जवळ आहेत, पण हा सगळा तालुका आमच्या इथली झालेली धरणं ही सगळी पवार साहेबांमुळे झालेलं आहे, बरोबर.
हम्म हम्म हम्म
मी स्वतः IT इंडस्ट्रीमध्ये काम करतो, मी डेटा सायंटिस्ट म्हणून काम करतो IT इंडस्ट्रीमध्ये.
कुठं आहे तुम्ही?
मी हिंजवडीमध्ये काम करतो पुण्याला, बरोबर.
बर बर
पण आज माझे असं हे का ती IT industry आल्या कोणामुळं, ते शरद पवारांमुळं आल्यात, बरोबर.
बरोबर.
त्याच्यामुळे आमच्यासारखे लोक सगळे ही शरद पवारांच्या मागं आहेत.
हम्म
सुशिक्षित आम्हाला खासदार पाहिजे, जो आमचे प्रश्न तिथं व्यवस्थित मांडेल असाच खासदार आम्हाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही अमोल कोल्हेंच्या मागं उभं राहणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, यांनी हजारो कोटीचे घोटाळे केले, इकडून तिकडे उड्या मारल्या आणि आता परत म्हणतात आम्हाला का, आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या.
बरोबर. बरोबर.
काहीच हे नाही, आम्हाला यांना कोणाला निवडून नाही द्यायचं. आम्हाला फक्त लोक जे आमचा काम करणारा माणूस आहे, आमच्या बेसिक गरजा आहेत, आम्हाला अन्न वस्त्र निवारा, आम्हाला रस्ते नीट पाहिजे, आम्हाला पाणी नीट पाहिजे, बरोबर. ह्याच्यावरती जो कॉन्सन्ट्रेट करेल आणि जो
हे सर्व गोष्टी कोल्हे साहेब देऊ शकतात असं एक सविस्तर त्यांनी माहिती दिली. तुमचं कुठलं गाव? गाव कुठलं?
नारायणगाव.
बर, काय म्हणत आहे लोकांच्या बरं? आता एका बाजूला कोल्हे साहेब आहेत, एका बाजूला आढळराव आहेत.
लोकांच्या मनात अमोल कोल्हे साहेब का आहेत त्याचं कारण सांगतो.
हम्म.
अहो, तुमची जनता जे लोक भ्रष्टाचाराला नावं ठेवतात आणि भ्रष्टाचारालाच जर पाठीशी घालतात, आदल्या दिवशी तुम्ही म्हणताय की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार शरद पवारांनी केला आणि अजितदादांनी केला, शरद पवार सोडून द्या, अजित पवारांनी केला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा माणसाला जर तुम्ही परत दुसऱ्या दिवशी जर पाठीशी घालत असाल त्यांना कुठल्या बेसवर मतदान द्यायचं आहे?
वरून उपमुख्यमंत्री केलेले त्यांना काहीतरी
करू द्या ना, उपमुख्यमंत्री करू द्या. तुम्ही जनतेची कामं काय केली? तुम्ही स्वतःचा भ्रष्टाचार दडवायसाठी तिकडे गेलेले आहेत ना, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
स्वतःचा भ्रष्टाचार दडवायसाठी तिकडे गेलेले आहेत. जनतेच्या मनात जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यां, भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देशाची जर अवस्था अशी असेल की तुम्ही त्यांच्या प्रश्नांच्याकडे जर दुर्लक्ष करत असाल तर त्यांना कुठल्या बेसवर मतदान द्यायचं? कमीत कमी अमोल कोल्हेंनी आमच्या प्रश्नाची, शेतकऱ्याची जाण असणारे प्रश्न तरी तिथं संसदेत मांडलेले आहेत. त्यामुळे आमचं मत अमोल कोल्हेंना आहे.
एकंदरीत किती लीड मिळेल, काय अंदाज आहे तुम्हाला?
लीडचं सांगता येत नाही, परंतु चांगल्या मताने.
तुम्ही काय पदाधिकारी वर नाहीत ना? कारण तुम्ही चांगली बाजू दोघांनी पण मांडली. तुम्ही पदाधिकारी नाहीत ना? मला एक कन्फर्म करा.
नाही,
आम्ही फक्त सामान्य जनतेच्या शेतकरी.
मी शेतकरी आहे, शेतकरी, मला शेतकऱ्याची जाण आहे.
हा.
मी शेती केलेली आहे 15 वर्ष, मला शेतकऱ्याची जाण आहे, त्याच्यामुळं मी शेतीच्या संदर्भात
हम्म. नाही नाही, वाईट वाटून घेऊ नका. फक्त आम्ही आमच्या चॅनलला, या चॅनलला आम्ही ना फक्त जनरल पब्लिक, सर्वसामान्य लोकांच्या, हा ना तेच ना, कारण इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी बाजू मांडली ना, आम्हाला वाटलं कुठेतरी पदाधिकारी, पण thank you, चांगली बाजू मांडली तुम्ही.
मी जनरल आहे.
या, नाही नाही, आहे आहे आहे, घेतो आणि या बाजूला या, इथं इथं या, इथं या. आलो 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 आलो, येतो येतो. काय कुठलं गाव आहे तुमचं? गाव कुठलं? हिच आहे का? काय वाटतंय आता, आढळराव पाटील की कोल्हे, कोणाचं पारड जड वाटतंय?
कोल्हेचं, कोल्हे.
कोल्हेचं. तुम्हाला काय वाटतंय?
कोल्ह्यांचं.
कोल्हेंचं. काय वाटतंय?
कोल्हे, कोल्हे.
बर, का बरं कोल्हेचं?
कोल्हेचा उमेदवार चांगला आहे,
चांगले उमेदवार आहेत. का वाटतंय सांगा. चला, एकनिष्ठ आहे.
एकनिष्ठ आहे.
काय वाटतंय सांगा.
चांगला माणूस, चांगला माणूस
हा, चांगला माणूस आहे. तुमचे प्रश्न व्यवस्थित मांडलेत का संसदेमध्ये त्यांनी?
मांडले, मांडले.
मांडलेत. काय वाटतं?
बरोबर आहे, चांगले मांडले प्रश्न.
काय वाटतं?
कांद्याचा प्रश्न मांडला ना.
कांद्याचा प्रश्न मांडला. चला, ह्या थोडस आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ. तुमचं इथलंच गाव का?
नाही, मी बाहेरून आलो.
बाहेरून आलं. बरं, तुमचं गाव कुठलं? बाहेरून आले. बाहेरून आले. बरं, चला असू द्या. एकंदरीत आहे ना, नारायणगाव या ठिकाणी मी सध्या आलतो. नारायणगावच्या अगदी सकाळच्या प्रहारामध्ये बस स्टँडच्या समोर जी गर्दी झाली ती सर्वसामान्य लोकांची गर्दी म्हणता येईल. त्या गर्दीतून मनातील उमेदवार मी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि असं म्हणतात की नारायणगावकर ज्यांच्या पाठीमागं किंवा नारायणगावकर ज्या उमेदवाराच्या पाठीमागं उभा राहतात आजपर्यंत तो उमेदवार विजयी झालेला आहे. त्यामुळं नारायणगावमध्ये अमोल कोल्हे यांचं पारडं खूप जड आहे असं म्हणता येईल. आणि सर्वसामान्य लोकांचं हेच मत आहे की साधारण या तालुक्यातून लाखभर लीड या ठिकाणी मिळेल आणि ते जर लीड मिळलं तर पुढं जे काही तालुके आहेत त्यांना ते लीड मोडणं किती सोपं आहे हे येणारा काळच ठरवेल. तूर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, नारायणगाव, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.